एका कर.
दैय्या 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 रे. का मस्त गाणी पुष्पा की बाकी एक एक नंबर भारी गाणी.
पंकज माझा सय्यारी
सावतेच्या जातात नाही ते
<laughs>
का जित पळतो रे पुष्पा मागे धावते रे.
ऐकतोय ना बरोबर.
पुष्पा
काय काय
कविता तयार केल्या का सीनच आठवतं पूर्ण गाण्याचो, कसं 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 गाणं म्हणजे माझं माका जर चित्रित करून दिल्यानी काय कसा मी करी.
आता टायटल टाकलं.
<laughs>
माझ्या तसाच डोक्यात दिला चित्रित करतो लगेच समोर येताना गाण्याच्या करूया आता चित्र करा.
हा म्हणूनच.
पुष्पाबाय आमची गरीब गाय आणि इनूचो ओढीत पाय
विनूचो काय कल तुम्ही नव्हतास, कल त्यांना असे डायलॉग मारले ना तुमच्याबद्दल, <laughs> ऐकाक नव्हतास म्हणून बरा झाला.
मारीत मारीत एवढा करीत ता दिसता सुकडुंबा मोठा पकडुंबा आला.
<laughs> हम्म हम्म.
काय
तुम्ही दोघं जण जर लाडा केलास तरी ना.
तुम्ही काहीतरी प्रश्न विचारला होय नाही ते गिळया चालून.
नाही नाही नाही, तो असं ना म्हणजे का वाईट बोलते का फालतू नाही का पागल गिरता नाही म्हणून. अशी जर कधी लाडा बिडा अगदी प्रेमात बिमात जरी तर पेरेलिलू म्हणता. हा
तर मित्रांनो अशा प्रकारे आता परत पाऊस इलेलो हा, त्यामुळे सगळी धावपळ झालेली आहे. वारो बघा काय आहे. तर मित्रांनो आता वाजले 1:40 झालेली आहेत आणि आता जेवचो टाईम झालेलो हा. भूक तशी लागलेली नाही हा, कारण की नाश्ता आताच झालेलो हा. 10:45 11च्या दरम्यान नाश्ता केलेला, त्यामुळे भूक नाही तेवढी. तरी पण आता जेवचा लागत. पत्रावळीत जेवण
तू खंय बसतो सोबत असं धर असं.
मी होयच, माका काय जास्त नको. सांबारा, वाटाण्याची भाजी, भात आणि लोणचा. सुरुवात करूया. नानांचा अर्धा जेवण पण झाला.
पत्रावळी एका जाम धर नाही तर उलटा तोंडावर ओढू.
साहेब तिकडे बसले <laughs> डायनिंग टेबल.
डायनिंग टेबल एक म्हणून ह्या बघ तुका थाळी लावून ठेवलेलं आहे मी.
भर टेबल नाही ना पुढे.
सरळ बस.
भांड्यार बस तरी.
तोंडू गया.
ते बघ, हा ते बघ, ते मी हा बघ.
अरे रे, खाली तशी धोंडू हलता तो.
नाना काय दिसतं? हो बघा.
फोटो काढा.
खानाच आहे रे.
हा तर मित्रांनो जेवण झाल्याबरोबर बघा बाबलो कामाला लागलेलो आणि आता एवढं होईल कोपरो पूर्ण कंप्लीट करूचा.
दाणे गावले मी सांग. मी म्हणायचा त्याच्यात दाणे गावले
मी त्याच्यात दाणे घावले आणि हां <laughs> जेवल्यावर जरा सुस्तावल्यासारखं झालेला. <laughs> रोज जरा जेवल्यावर दुपारचं वाम उपशी घेता हो मी, आज घेऊक नाही.
रिक्षाच्या गाडी रिक्षा घेऊची बाई.
तर मित्रांनो अशा प्रकारे दुपारचे ठीक 2:45 वाजलेले आहेत आणि तुमच्या लाडक्या पुष्पाताईचं आगमन होत आहे आणि तिच्या स्वागतासाठी खायल्यांचे कुत्रे पण आलेले आहेत. <laughs> या मॅडम या, आता मी निघणारच होता हो अजून तासाभरात, तेवढाच तू येईलच.
काय पैसे द्यायची तू माका पैसे, माका काय पुष्पा येतं मग तुका काय सांगलंय किती जरी काय माका सांगितलं तरी माका पटत नाही. 5:30 पर्यंत हय टच हा.
<laughs> जरा 5:30च्या जरा आधी येईलच फक्त व्हायचं.
अडीच वाजले.
काय 2:45 झाली ये दाखवतोय.
तूच खत घाल, मी लावते.
आता तुझे वास जाणार नाही.
शी शी वासच येईल.
<laughs> म्हणून तर तिची आयडिया, म्हणून ते नाना बोलले
साधारणसा माणूस घालणार नाही या खत.
दुपारी पुष्पा जेवत नाही जर खत घालूक लागला तर.
मामा काय सांगती?
त्याची तेव्हाच तर नाही ना दुपारी येऊयात.
अरे होय होय, त्याका खत घालू सांगता त्याका हँडवॉश काय आणणार तुम्ही?
हां हँडवॉश नाही आणलंस ना, हां मग ताज म्हणूनच.
नाही येत
आणि आम्ही जेवलो त्या जागेवर जेवता कायचा.
मग त्याका काय डायनिंग टेबल लागता?
हा
अरे
जेवते काय येऊन आयांचा
त्याचा उद्या उद्या ये ना जेव, उद्या बघते मी.
उद्या ये.
मग यायचं होतं ना सकाळपासून. हं इलच आराच्या बारा जरा हजेरी लावू गेलं आता.
आता लाव.
हो लावते.
आमच्या बटा लांब झाली बघ कुठं.
बघ आणि त्याचं कोपरो लावून झालो बघ काय फास्ट आहे त्यांचं काम.
छोटं कोपरा.
मार मार पटकन होऊन जाईल.
<laughs>
पुष्पाबाय पुष्पाबाय आमची गरीब गाय आणि इनूचो ओढीत पाय
विनूचो काय कल तुम्ही नव्हतास, कल त्यांना असे डायलॉग मारले ना तुमच्याबद्दल, <laughs> ऐकाक नव्हतास म्हणून बरा झाला.
मारीत मारीत एवढा करीत ता हा दिसता सुकडुंबा मोठा पकडुंबा आला.
<laughs> हम्म हम्म.
पण सबस्क्रायबर त्याची जाम बाजू घेतात. हा गरीब गाय, काय तोंडात ना शब्द निघत नाही, काय नाही.
गरीब गाय म्हणतात
<laughs>
अंडा खाऊ घेता नुसता.
गो आज तुझ्यावर एक कमेंट वाचलं, आता तुझ्याकडे मोबाईल देऊन पण तू वाचत नाही म्हणजे कमेंट.
काय लक्षात नाही वाचलं असं
ती काय पूनमताई बरोबर काय राहून का राहून पुष्पाताई पण आता शिव्या द्यायला लागली आहे, अशी कमेंट आहे खरंच.
नाही बघलंय काही नाही.
मगाशीच वाचलंय. तू नाही घालीत? नाही गो नाही, तू खंय घालत <laughs> अजिबातच नाही. तू फक्त काय म्हणतं आवशी जोगो, आणि काय म्हणतं, आणि काय म्हणतं आता सांग.
तर सांग आणि जाते बघ कसला त्यांका
कसला आहे?
ए त्याची वाट बंद केलंस बाहेर पाडायची.
मी
पाव आधी यावा
चल झाला आता टी टाइम झाला.
<laughs> जेवलो कधी?
फक्त आजच्या व्हिडिओत फक्त.
चाय भाकरी आणि नाश्ता.
तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत फक्त नाश्ता, जेवण आणि चाय ह्यात जास्त दिसलेला.
आपला तर एका उद्या नांगरू
पुष्पा ये, मॉप केलं, ये गो चाय पिऊ के, दमलं असशील चलान चलान, ये चल बस झाला.
ठोंबिये पद्धतशीर मारतस, त्यामुळे आम्हाला लावूक पद्धतशीर गावता.
अरे ठोंबिये म्हणजे आपले खतरनाकच असतात, नामांकित ठोंबिये मारण्यात नामांकित आहेत.
नामांकित काम केलं.
काय
त्याचे दिवसभर मांडच बस झाला
उद्या या पुरा करूचा कशा पुरुष
आणि त्याचा तिथून त्याचा बघायचा आपल्या घोडा काढायचा आणि बाकीचा कापून टाक. पुष्पाच्या त्यांच्यातून नाही ला
मग
पेंडिये पुष्पाचे मोजलं लावीत किती ते
5 दिवस
आता मोठं एक चालू केलं ना,
ते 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 मोजूच सोड, त्याका महिन्याचे 5 दिवस आम्ही फ्री वागवतो म्हणून देतो, हे फ्री हे करून देतो म्हणता येतात.
त्या 5 दिवसात काम करतात.
कसला ए आलीचे
त्या शिक्षकाजवळ पोटात
होईला
5 दिवस घराकडे
हो
हो
आता.
ए पुष्पा
ए
किलो पडले आणि एवढे कोणी पडले हिनी पडले का 2
पुष्पा काय बोलतात?
मनात घेतल्यानंतर येऊचाव नाही आता.
किलो गर पडले. त्यांचा किती गेला तरी ती नाही सरळ
मनात घेतला होता आता आतापासून काय येऊचा नाही इकडे आमच्या. हा
तुम्ही खंय चालला?
तो आता देवळात आराम.
जेव्हा आराम नाही तुम्ही.
तुमका आम्ही सांगला की फिरत राहू, मी जाऊ.
हा जा, मी लावते जा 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 जा
जा जा जा जा बघूयात,
खरोखरच जा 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 जा
जा खरोखरच जा.
जा
सगळं काम
उगाच तुका
नाही जा. हा सगळा पुढे शेणापासून सगळं काम घेणं करायचा.
करू जा.
तुला सांग घरात
पाणी बिणी दाखव
हा
जायपर्यंत सगळा त्यांनी करूचा.
परत सगळं पाणी बिणी भरतो ते कळशी घेऊन जाऊ कोणी
आता बघ.
वाणा म्हणून बोलायचा फक्त. तर मी बैल बाळगले ना त्यांच्या पुढे तर शेण 10 वेळा वापरा पाया
काय रे
घरावर मोठेपणाचा आणि व्हिडिओ माझी बैल
माझा चिंट आणि माझी गौरी आरती.
नाव पाटत.
नामांकितच ढोरा हत ना आपण व्यवस्थित.
म्हणजे त्या बंड्याक त्याका मी सांगते रे, नाव कधीतरी घाल घराकडे
होय.
हा मी घालीन, हे माका देऊ नको, हे सोडू नको म्हणून सांगतात त्याका.
गोट्यात तुका त्या बाटल्या घेऊन नाव घालता येत ना.
मी घराकडे होय नाव घालू ते का.
हो असतं.
ए एक चिंटू, एक आरती, एक बंड्या आणि ह्या कोण?
ही बबली
संध्याकाळी माझ्या हातांका तेल लावूक झाला. <laughs> मोठेपणा केलं. हे बघा सालपटा सालपटा निघतात बघा.
कोणी बघूया
ही काय बघ झोमता.
सैल धरूचा असता ए पुढे.
जमेला घट धरता ह्यो हातात मूठ.
जैल धर कोळीची.
आता नेक्स्ट टाइम मी तेल लावून येणार, गोडा तेल लावायचा वर, म्हणजे सुळसुळीत साप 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 पटापट वर,
काय सुट्टला दांडो खुडक्यासारखे.
हा दांडो सुटतलो.
नाही तर ग्लव्ज घालून येऊ गया. कसं म्हणता नाही. आता माका हे ना बरेच ठिकाणी ह्या बघितल्या,
काय
2-3 ऑर्डर दिल्या ना.
कोणी
तू दिलंस ना मग अशी 3-4 जण ह्यांच्याकडे ऑर्डर आहे म्हणून.
हा
<laughs>
आमच्या द्यायची.
तो मी म्हणते
तुमच्याकडे तुमका परवडणार आहे मी. नाश्ता बिष्टा पद्धतशीर हा. तू म्हणशील भाकरी नाही, आंबोळी घावणे असं काहीतरी जमणार आहे तुका?
अरे होईच केला हो.
त्यातलं आंबोळीतलं माहीत नाही तू काय म्हणणार <laughs> सांग मग, खरंच खरंच सांग. हय बघ,
आंबोळी कशी करूची तुका माहिती.
नाही नाही माका सोड गो, माका खावचंच माहीत हा. हय बघ तुका माहीत हा आंबोळी करू घेता
काय रवो तांदूळ
तू रेसिपीच तशी तर मी पण तोंडी काय तोंडी अभ्यासक्रम वेगळो, प्रॅक्टिकल वेगळा करणारच काय सांग. हां मग गपरव काय उगाच आपला तोंड दिला म्हणून चपाड चपाड करूचा. लोकांका वाटत बिचाऱ्याकडे कपडेच नाहीत म्हणून ह्या कपडे घालतात, हे हे आणि कमेंट येते.
हे ते कामावर घालायचे.
हां पण नाही, पण त्यांका वाटत हां
त्यांका काय माहिती या.
कपडे नाहीत की तुमका उरून ठेवचे कपड्यांतून.
हां
कपडे माप.
वापत, पण ते चिंदडे चिंदडे होईपर्यंत हेच कपडे हय घालूचे हत.
पंकजाची कालची बॉडी जर खोपीतली बघशी तर तू कॅट पडलं असतं. कॉलर फाटकी हा होता
पंकजा घासा नको कपड्यांच्या बाबतीत मी तसंच आहे.
ते पैसे फेड हो उद्या.
होय
काय बघा टोमी मारून मारून टोक त्याचा ह्या झाला, बोथट झाला, म्हणून नाना टोक काढू गेले. खाली टोक खाली नको.
हो नाही
ओके
कोण काम करता हो म्हणजे हो हा हा हो
कोण त्याच्या कामाच्या बाबतीत ऐकणार नाही तो. आणि एक हेचो गो, एक हेचो गो.
तो मूडवर
नाही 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 मूळ गोष्ट सोड पण
हा मूड पण काम कसला करता बाय, तो तुझ्या मागेच असता तो, तू बसलं रे बसलं बाय.
हा हा
त्याका मी कामाक लावते म्हणून तो माका सांगत असता.
मेंटेन किती शेती करून भयंकर त्याची गोष्ट वाद नाही.
मग पुष्पा ताच बोलतोय, पुष्पाचो घो आहे
हो भयंकर काम, भयंकर काम आणि शिस्तबद्ध.
पण हो त्याका बायको अशी मिळाली जरा
कशी कशी
कशी
लटापट लटापट, त्यामुळे त्याचा पटापटा होत नाही.
आवशीच
नाही तर ह्या दोघ जणांनी काय केल्यानी असता, आग केल्यानी असता.
हा
पण बायकोचं त्याच्यात मोडत नाही बाय, बायको एकदम त्याच्या विरुद्ध गतीन काम करता.
हम्म.
काय
दोघा जण जर लाडा केलास तरी ना.
तुम्ही काहीतरी प्रश्न विचारला. होय नाही नाही.
नाही नाही नाही,
मोठ्यान मोठ्यान माका ऐकाक येत नाही हो तुमचा आवाज.
ऐ ते गिळया चालून.
तो असं ना म्हणजे का वाईट बोलते का फालतू नाही का पागल गिरता नाही म्हणून. अशी जर कधी लाडा बिडा अगदी प्रेमात बिमात जर इलास तर पेरेलिलू म्हणता. हा
पॅरेलिलू बरेच दिवस तो शब्द इलो नाही हा.
हो पेरेलिलू.
एक व्हिडिओ गेलेलो पुष्पाचा पॅरेलिलू म्हणून. आता तो दुबईची तीन वर्षापूर्वी गेलेलो तो पॅरेलिलू.
आणि काय नवीन काढले ना संध्याकाळी कामावरून होऊ आला माझा मर्दगडी, आला माझा मर्दगडी.
काय काय
हो
काय नाही सांगत रे.
चाय देवची सोडून ह्या चालू केल्या ना.
आला माझा मर्दगडी. अरे ती भारी आहे, तिची डायलॉगच भारी आहे, भयंकर भारी.
हा
एक डायलॉग मारला ना, नतीक नाही ना भीतीक पडल्यान भोक असं म्हणतात.
काय
खयची सिरियल बघतात काय माहिती.
तेव्हा तरी बघ काकी लावून देते ना, मग तेवढ्या वेळात जाते तरी मग मार मग.
हे झालू मारू. अरे चल
आणि पुष्पा आता घरात जाऊन त्याचा उपयोग काय नाही.
म्हणजे
आता समजा त्या रागान जर वाटेला आणि घरात गेला हा तर आम्ही ह्या एवढा सगळा पुरा करून सगळा सारावारा करून घाटी हे का घाटून घेणार
ती तगत भेटणार तेवढीच चाला त्याची.
तीच तिथपर्यंत त्या चालते.
नाही माझी चाल अजून बघलंच नाही.
<laughs>
दिसतंय लहान कीर्तिमान.
माझं म्हण नका ना, माझी चाल चुरू चुरू उडते केस भोरू बुर असं म्हण.
उडते केस बुरू बुरू त्याचे दुसऱ्याचे.
हो हा, अरे हाय भारी असते.
<laughs>
तैकरातलो राजा तो.
होय.
छान काम करत
अरे ओ घालून धोंडो घालून आपण ठेवता आणि दुसऱ्यांका सांगता. होय तो बघ.
त्याच्यातच खरा खरा काय
हो धोंडे घातल्या.
तो जगा सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे
धोंडे नाही घालीत बघी.
तो बघ धोंडो त्याच्यावर तो धोंडो.
पाषाण असं आहे तो.
अगो तो असो रेवो वडलास की पाठी जातलो पुढे का
बघ हय बघ हे ते बघ दोघांनी बघा रे.
मी मातीच घालते. रेडी
ए रेडी
सर माझी मान दुखली.
मग बघ बघ तू.
ह्यो बघित नाही तर बघलंय.
हा हस जरा हस. हा हाय बघ गा खळसाट.
एक उसात.
हा आता कसा
अख्ख्या जगात कळाला या कुळसाट आता.
होय मला ते कमेंट कोणते टाकले ना रे.
बरोबर
काय खुळसाट म्हणून काय
हो वाचलंय अगोदरच्या जुने जुने.
गाई घाल
आता तुझ्याकडे मोबाईल दिला तर जुने कमेंट वाचू लागलं.
घाल ते
हो त्याच्यात वाचलंय मी.
मग तू गाई घाल याच्यात ना आता आत.
पुष्पा जरा कुळसड आहे की काय?
सांग त्यांना सांग.
कुळसड नाही सांगता जाण.
हा सांग
अतिशाना मी हे पुणग्याच्या पेक्षा म्हणून सांग त्यांका.
सांग सांग.
हळ ठोंबो मारू होतो एवढा पातळ
मार अंगठ्यान मार.
नंतर नाही.
बघ कॅमेऱ्यात बघ कसे दिसतात मोके मारलेले एकदम पद्धतशीर.
काम मुके मारले मी, जीव जाईत नाही हा तुमका सांगा रे का.
का मारून झाला
एका कळत
दैय्या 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 रे का मस्त गाणी पुष्पा की बाकी एक एक नंबर भारी काढ.
पंकज माझा सय्यारी पंकज राया रे
सावतेच्या जातात नाही ते ऐकतंय रे
काजीत पळतो रे पुष्पा मागे धावते रे.
<laughs> पुष्पा
काय काय
कविता तयार केल्या. हो नाना नो कविता बघा, गाणं बघा भारी जुळवलं ना एकदम.
म्हणजे तेवढाच नाही तुका बडबड.
काजी तर पळतो रे पुष्प मागे धावते रे, क्या बात आहे. माका सीनच आठवता पूर्ण गाण्याचो, कसं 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 गाणं म्हणजे माझं माका जर चित्रित करून दिल्यानी काय कसा मी करी.
तू आता टायटल टाकलं
<laughs>
माझ्या तसाच डोक्यात येईल चित्रित करतो लगेच समोर येतं ना गाण्याच्या.
हा म्हणूनच.
करूया आता चित्रकरा. घरात जाऊच्या तयारी तयारी करतात की
5 वाजले रे घरी मी जात.
<laughs> हो तुमच्यावर कविता केल्या पुष्पान. 5 वाजले रे घरी मी जातो रे. वाटत तसं नाही आता,
पॉलिटिकल माणूस आता पंकज बरोबर रवान रवान ना जरा लय बोलाक शकला आता.
पॉलिटिकल हा.
तिथला पुढ्यातला लाव. साधा राहू.
म्हणजे काय साधा खाली ते
चला गजाली चालूच राहणारच, पण आता ही पाता झाल्यावर ह्या चालू करू कसा.
या काय
ही पाता घेऊची हा वरच्यातली, वरच्या कोपऱ्यातली. चार्जिंग कमी असल्यामुळे लिमिटेड व्हिडिओ होता, पण मोठो तुमका मोठो गेलो असत व्हिडिओ फुटेज मापा. अजून मेन मेन तर सीन जेव्हा चालू होते तेव्हा मी ते मोके मारीत होते, नाहीतर मेन सीन पुष्पाचे ते रेकॉर्डच नाही झाले. हा तेव्हा माझं अकडचं मोको तकडे जायत होतो.
चालकाच्या दिली फालतू चालकाचा पाय का ह्या बघा.
माका बोलतात म्हणून तुमच्या पायांची साला जाते. जाती नाही तर काय किती बोलतात प्रमाण आहे का बोल.
ते तुका बोलतोस की तू त्यांका बोलतोस ह्या आधी सांग.
हे माका बोलतो बाबलो तर जास्तच बोलता म्हणून बाबल्याच्या बाहेर चालायची.
चालकाचा गेली पाय हातांका माझ्या सुगंध येतो.
आम्ही चालला आणि तू येतो आता. नाईट शिफ्ट की तुझी?
घेऊन गेलो.
<laughs> छत्री भारी लावलं.
धरा धरा एका धरा.
चड्डी ओढतील बघ. नाही माझी ओढलेल्या नाही <laughs> मगाशी.
चला जाऊया, काय म्हणतात, चला जाऊया पंकज राया विठ्ठुरायाच्या पंढरीला.
क्या बात आहे.
काय
आता म्हणत नव्हतं.
चला तर मित्रांनो, मस्तपैकी काम झालेला हा नानांच्या मनासारख्या. आणि आता मी घरची वाट धरता.
नानांच्या मनासारख्या काम झालं आणि माझा मना घामाची
एक तर हा नानांच्या मनासारख्या काम तर झालेला.
मी खोयासारखी खायसून तरी जाणार म्हणून की पडतात अखंड चला तर.
आणि माझी कंबर जी अशी होती ती आता अशी झालेली आहे. चला आता या पाण्यात ना जाऊचा. चला मॅडम, बाय बाय करा, बाय बाय.
आमच्याकडे कोणी नाही. आधी हय जाऊया पलटी व्हायला.
पलटी
मी नाही तर बाय बाय व्हायचं. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या भागात. बाय बाय, तोपर्यंत बाय बाय. <laughs>
म्हणजे पुढच्या भागात होस तू. <laughs> त्या आधी सांग.
लय तर भेटान नाही तर नाही.
<laughs>